Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ शहरात काल रविवारी दुपारच्या सुमारास फिल्मी स्टाईलने पाठलाग करून चाकूने वार केल्याचा गंभीर प्रकार घडलेला असून चाकूने वार केल्याने अजय दत्तात्रय कांबळे, सध्या राहणार माळवाडी, कवठेमहांकाळ, मूळ राहणार लंगरपेठ, तालुका कवठेमहांकाळ असे जखमीचं नाव आहे. या प्रकरणी सनी गणेश खिलारे, अजय सुरेश खिलारे, अमोल माने, तिघे राहणार तिसंगी, तालुका कवठेमहांकाळ व प्रवीण, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार आरेवाडी या चौघांवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आज सोमवारी सकाळी 10 वाजता गुन्हा दाखल झाला आहे. कवठेमहांकाळ शहरातील नवीन बस स्थानकासमोर एका गिफ्ट शॉपीसमोर जखमी अजय कांबळे थांबले असताना यावेळी अजय याच्या ओळखीचे सनी खिलारे, अजय खिलारे, अमोल माने व प्रवीण त्या ठिकाणी आले. यावेळी सनी खिलारे यांनी त्या दिवशी थिएटरमध्ये का मारलेस असे अजय कांबळे यांना विचारले. यावेळी अजय कांबळे यांनी मी मारले नाही, तू गैरसमज करून घेऊ नको असं बोलत असताना सनी याने त्याच्या कमरेस हात घातल्याचे पाहून अजय कांबळे त्या ठिकाणावरून पळून जात असताना अजय खाली पडले. यावेळी सनी खिलारे यांनी पाठीमागून येऊन त्याच्या हातातील चाकूने अजय कांबळे यांच्या डोक्यात मारलं व अजय खिलारी, अमोल माने व प्रवीण यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी केली.